Welcome the Honorable.
कारण मी या शाळेचा अध्यक्ष जरी असलो तरी पूर्ण शाळा सांभाळायचं काम ज्योती मॅडम करतात आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या करतात. याचं उदाहरण असं आहे की गेल्या सहा वर्षापासून आपल्या शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आज आपल्या शाळेतील जे दहावी पासआउट झालेले आहेत त्या मुलांचं सत्कारचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. ही एक पहिली पायरी त्यांनी पार केलेली आहे. भविष्यात मोठ्या मोठ्या आव्हानांना त्यांना सामोरं जायचं आहे. आम्ही नेहमी शाळेत आमच्या असं सांगत असतो की एक दोन अक्षर कमी त्यांना शिकवलं तरी चालेल, पण एक चांगला नागरिक, एक चांगलं व्यक्तिमत्व कसं बनवता येईल याच्याकडे जास्त लक्ष द्यावं असं मी नेहमी आमच्या टीचर्सना सांगत असतो. कारण शिक्षणा शिक्षणाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. एकदा श्री स्वामी स्वामी विवेकानंद रेल्वेमधून जात असताना एक दोन लेडीज त्यांच्या समोर आले आणि हा आपले स्वामी विवेकानंद भगवा पूर्ण ड्रेस घालून त्यांना वाटलं हा काय कुठला तर म्हणजे शिकलेला नसेल, हे नसेल, ह्याला जरा फसवावं, ह्याची जरा मजा घ्यावी म्हणून त्यांनी काय म्हणलं त्यांना की तुमच्याकडे असलेले जेवढे पैसे असतील तेवढे पैसे तुम्ही मला काढून द्या, नाहीतर तुम्ही माझी छेडछाड केली म्हणून मी पोलिसात तक्रार करेल. पण स्वामी विवेकानंद ऐकतच नव्हते. ही महिला ओरडतच होती, ऐका ऐका, मी काय सांगायला लागले, तुमचे सगळे पैसे द्या. तर त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, म्हणजे ते इशाऱ्यानं सांगितलं की मला ऐकायला आणि बोलायला येत नाही, तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे बोलायला ऐकायला येत नाही, लिहून द्या असं म्हणून त्यांनी इशाऱ्यानं सांगितलं. त्यावेळेस त्या महिलांनी लिहून दिलं की तुमचे सगळे पैसे दागिने मला द्या, नाहीतर मी पोलिसात खोटी तक्रार करेल की तुम्ही माझी छेडछाड कराल. स्वामी स्वामी विवेकानंदांनी ते शांतपणे घेतली चिठ्ठी, खिशात ठेवली आणि म्हणले आता तू सांग, हे मी पोलीस स्टेशनमध्ये देऊ का, कारण हे जर तू खोटी असं हे करत असेल त्याच्याकडे प्रूफ मिळालं. आणि ही शक्ती, हे नॉलेज कुणामुळे मिळतं तर शिक्षणामुळे मिळतं. मी माझ्या दहावीतल्या जे पा पासआउट झालेल्या मुलं विद्यार्थ्यांना मी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमासाठी ब्रिजमोहन पुतणे शेटजी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो आणि मी.
थांबतो. धन्यवाद.
अगर आप सोलापुर की हर छोटी बड़ी खबर सबसे पहले जानना चाहते हैं, तो चैनल को सब्सक्राइब जरूर कीजिए और बेल आइकन दबाइए ताकि एक भी अपडेट छूटे नहीं।